हाय भावड्या, कसं आहे? कसं मास्तर म्हणीन तसं. आज तुला घनमूळ काढायची ट्रिक सांगणार आहे. घनमूळ म्हणजे काय रे? Cube root. एकदम सोपं आहे, डोकं लावायचा विषयच नाही. चल मग, काही नाही, अंकांची बेरीज करायची आणि त्याच्यातून -3 वजा करायचे. 3 काय करायचे? वजा करायचे. आलं लक्षात? बघ, 1 + 2 + 5 - 3. तीनच का वजा करायचे माहिती आहे का? कारण तुला माहिती आहे क्यूब रूट म्हणजे काय असतं रे? 3 असतं. किती असतं? 3. घनमूळ म्हणजे काय रे? त्याचा क्यूब किती? क्यूब असतो. काय असतो? क्यूब. म्हणजे त्याचा पॉवर किती असतो? 3 असतो. म्हणून 3 मायनस करायची. चल मग, किती आले? 5 आणि 2 7 आणि 3 8. 8 मायनस 3 किती आले रे? 5. कळालं का भावड्या, कसं गपकन आलं? चल मग दुसरं पाहू. मग 2 + 1 + 6 - 3. 6 1 7 आणि 2 9. 9 मायनस 3. 9तून 3 गेले, किती राहिले रे? 6. कसं गपकन उत्तर आलं भावड्या. तसं आता काय करणार तू? याचं गपकन उत्तर काढणार आणि खपकन कमेंटमध्ये काय करणार? फेकणार. कळालं का? बाय.